कुठं रे तन्मय, आज कुठं जायचं?
आज आपण ना अं, आज पण एक ऑफबीट प्लेस आहे. जसं मागच्या याच्यामध्ये आपण एका ऑफबीट प्लेसला गेलो होतो, वाळवणला, लोणावळा लेकला. मे बी तुम्ही व्लॉग पाहिला असेल. तर आज पण आपण एक ऑफबीट प्लेसला जातोय. ॲक्च्युली हा एक्झॅक्ट टाइम नाही आहे, कारण की मान्सून चालू झाल्यानंतर आणि प्रॉपर जेव्हा पाऊस वगैरे होईल त्यानंतरचा हा अ, ठिकाण आहे. पण मी अलीकडे थोडं चेक केलं, चेक केल्यानंतर असं आहे की ठीक आहे, तिकडे पाणी आहे असं दिसलं मला. सो आज ट्रेकचा कोणता प्लॅन नाही आहे, पाऊस कारण की थांबलेला आहे. मागच्या वीकमध्ये जरा जास्त पाऊस असल्यामुळे आपण ट्रेकचा कुठला प्लॅन केला नाही. पण आपण आज एक आणखीन एका ऑफबीट प्लेसला जातोय. खंडी नावाचं गाव आहे, तर तो खंडीचा रोड आपण जातोय. मी रील पाहिल्या होत्या की most scenic route in Pune. So आपण ॲक्च्युअलमध्ये ते आहे किंवा नाही आहे हे चेक करायला जातोय आज. सो आज आपण खंडी गावाकडे जातोय आणि तो रूट एक्सप्लोअर करणार आहोत.
कुठलं आहे भाई?
हाँ, वो टर्न है किधर तो वडगाव से थोड़ा आगे,
वडगाव से आगे.
वडगाव जांभे कुठं जांभ जांभूळवाडी.
जांभूळवाड़ी.
किधर तो टर्न है.
नहीं, आगे.
आगे से राइट साइड में है.
आगे के आगे को जाए को डावे को घूमने का.
सात किलोमीटर के बाद.
मैप ऑन रखा के तू?
हाँ.
हाँ, चालू रख. ये अच्छा था ये तो. मी जेवढे व्हिडिओ बघितलो ना, त्यांनी एक्झॅक्टली म्हणजे रस्ता सांगितलेत की इथून जायचंय म्हणून, इथे जुनं हॉटेल आहे वगैरे वगैरे, पण एक्झॅक्ट कुठनं टर्न घ्यायचं ते ते व्हिडिओ त्यांच्या कॅप्चरच नाही झालं.
हा. अच्छा.
ते तेवढं म्हणजे पुढं पळवलेलं आहे थोडं, ते लक्षातच येत नाही.
मग ते लास्ट वालवनचं पण सेम तसंच झालं होतं. आपल्याला रस्ताच माहित नव्हता. मग रस्त्यासाठी आपण व्हिडिओ
व्हिडिओ केला डायरेक्ट सव्वीस मिनिटाचा व्हिडिओ.
फक्त रस्ता दाखव.
जावा हा, आता जावा तिथं,
रस्ता.
लास्ट टाइम तो बहुत भटके थे.
आप देख के आओ जो देख.
आता रस्त्या रस्त्यामध्येच आपल्याला व्हिडिओ अर्धा निम्मा तिथेच झाला होता.
अरे, तो व्हिडिओ नितीन गडकरी पर्यंत गेलाय.
<laughs>
ए, इधर से है राइट शायद.
हाँ, पाँच सौ मीटर.
तो मैं देखेला देखेला ये किधर तो रास्ता सुनेला लग रहा है मेरे को.
सुनायला लग रहा है, ऐकायला लग रहा है तेरे को.
वो बाइक जा रही है, I think वो.
हाँ हाँ, राइट, इधर इसी से एच एच शिवराज मिसळ.
येस.
वडगाव क्रॉस झालं ना, शिवराज पॅलेस नावाचं ना हायवेला एक हॉटेल आहे लेफ्ट साईडला आपल्याला. वडगाव क्रॉस झाल्यानंतर, तळेगाव नंतर जो वडगाव लागेल तो वडगाव क्रॉस झाला की शिवराज पॅलेस पासून राईट. तो आपण आता सध्या उभारलोय इंद्रायणी रिव्हरच्या वरती. हे इंद्रायणी नदीचं पात्र आहे.
आहे, थोडीशी ग्रीनरी आहे, कारण की लास्ट दहा पंधरा दिवस कंटिन्यू पाऊस पडलाय, त्याच्यामुळं अं, हिरवळ दिसते सगळीकडे. असं मला वाटलं होतं की पाऊस आता दोन चार चारच दिवस झाले पाऊस थांबलाय, अं, बुधवारपर्यंत पाऊस होता, त्यामुळे मला वाटलं होतं की ग्रीनरी नसेल किंवा पाणी वगैरे नसेल, पण पाणी पण आहे भरपूर आणि ग्रीनरी पण आहे. असं छानसा सुंदर परिसर आहे. इथं मी गाडी हळू घेऊ.
अरे
अरे हळूहळू काय असं चालायला नको.
ए नाही, पुन्हा एकदा. हा हं.
थांब, आता दुकान बघू दे आधी आम्हाला.
चमच्याने बी निघत नाही ते आत.
स्टार वाला का? स्टार वाला का?
आत हे.
समोसा दोन.
समोसे नाही, चार.
चार दे, चार जाएगा, ठीक.
अजून एक प्लेट घेतो.
अरे, हाइट पे जाएंगे ना, वो मिलेगा ही.
नहीं नहीं, रहेगा, ग्रीनरी भी रहेगा, पानी भी रहेगा, लेकिन थोड़ा कम रहेगा बस.
धूप नहीं आना चाहिए बस रे. बारिश का कैसा है, बारिश कभी भी आ सकती है एकदम से. हाइट पर थोड़ा अलग रहता है ना क्लाइमेट.
हाँ.
अपन एक डोंगर पकड़ के ऊपर जाएंगे.
लेकिन है क्या सच में अभी भी है वैसा? पहले रहता होगा ना?
पहले थे.
इतना नहीं रहेगा, रहेगा लेकिन इतना नहीं रहेगा.
आप आप नहीं है, बाकी नहीं है.
आतंक का नाम दुसरा आहे बाबू भाई.
आतंक का पहिला नाम चंपल है.
हे भाई, सीन बाहेर आहे ना, क्लायमेट थोडस आणखीन थोडं झालं ना.
एवढा आलो बाहेर, पण ना पोपट नाही व्हायला पाहिजे. पाऊसच नाही.
आएगा पानी.
आता ऑफिस चालू होते, घरात जाऊ दे, लगेच पाऊस आहे धडधड.
अजित पण अजित दादांना बोलवावं लागते भाऊ, नाही तर हा?
भाऊ नको भाऊ, नको.
हा? पाऊस नाही काय म्हणलं की तुम्हाला अजित दादा
मागं झाला तो विषय.
हम्म, अजित दादा पाऊस पडायला पाहिजे का तुला?
आठवण तर काय
म्हणजे भाऊ, एक क्लिप व्हायला ती बी खराब करायला लागला पण.
बघ की, पहिलाच ब्लॉक केला, त्याच्यानंतर झटका बसला, त्यामुळे आता नको.
कांदे नागेश.
हे बी टाकतो आता मी. अजित पवार तर आता आता मोठी करू आपण. असलं नगरसेवक वगैरे नको आता, डायरेक्ट मंत्री, डायरेक्ट मंत्री.
उपमुख्यमंत्री.
हा, डायरेक्ट उपमुख्यमंत्री, मंत्री डायरेक्ट.
असं तरी व्हायरल होऊ दे, जाऊ दे.
हा ना.
बारिशच गायब.
दो तीन.
हाँ, उन्होंने.
रेड अलर्ट बोला ना भैंचोद, वो दिन
अलर्ट दिया. वो वो बोला ना, अभी अगले चौबीस घंटे पूरा महाराष्ट्र को रेड अलर्ट है, फुल बारिश होगा.
जिस दिन रेड अलर्ट बोला वो दिन ही पानी बंद.
साला बारिश ही खत्म.
तो दो दिन कितना हुआ कंटिन्यू फुल जोर का.
सात कंटिन्यू बारह महीने पानी का सोर्स.
मैंने जो रील देखी थी उसमें वो वही बोल रहे थे कि पूरी चारों तरफ कोहरा ही कोहरा, <laughs> कोहरा ही कोहरा.
ये ना ये ये देख ना, ये पहाड़ों पे पत्थर है ना,
कोरा कोरा कवरा कवरा हवरा हवरा माहिती आहे त्याचा.
मिट्टी वाली जगह थोड़ी थोड़ी है बीच बीच में, तो वहाँ पे खेती है.
ये हाँ ना, ये बंदे जाके रील निकालते हैं, फिर ऐसा निकलना पड़ता घर से बाहर.
कवरा कवरा.
हाँ, देखे हुए दिल को चैन नहीं निकलना.
ये इधर का निकल ना, बीच बाहर ही आना. फार्म हाउस बहुत है भाई इधर, बहुत फार्म हाउस.
एक काम करो, सनरूफ से एक जन बाहर आके ना बॉटल से पानी छिंपड़ो अंदर.
सनरूफ ऐसा नहीं लग रहा सनरूफ गलत जगह पे है.
बाटल बाटल.
आणि मित्रांनो, टायमिंग चुकलेलं आहे आपलं यावेळेस पण. अपेक्षा होती की पाऊस येईल, पण पाऊस काय आलेला नाही आणि ऊन पडायला लागलंय आता. एवढं भारी लोकेशन आहे, ग्रीनरी आहे सगळीकडे, फक्त पाण्याची कमी आहे. रस्त्यातले सगळे धबधबे पूर्ण कोरडे पडलेत, पाण्याचा थेंब सुद्धा नाहीये, फक्त तो ओलावा आहे, पण धबधबे बंद आहेत. टायमिंग चुकलेलं आहे. आता वाजलेत सव्वा दहा वाजले असतील, सव्वा दहा वाजलेत, पण ऊन पडायला लागले आता.
हा, सव्वा दहा झाले.
पावसाचे काहीच चान्सेस नाही आहेत. थोडं आम्ही थोडं उंचवट्याच्या भागाकडे आलो एका गावामध्ये. इथे एक छोटंसं तळं आहे, तळं बघून समाधान करू. बघू आला तर आला पाऊस, अजून आपल्याकडे भरपूर टाइम आहे. आपण जातोय अजून पुढे खांडीला.
आबाळ आला पाहिजे, हे पावसाचं आबाळ नाही.
फिर क्या है वो बांध नहीं तो क्या बांध बांधला बांधाला मध्ये रे पाणी नाही तो डिस्टन्स ठेवलं कॅज्युअली झाला असं व्हिडिओ चालू असल्यासारखं असं एकदम.
बाउंड्री रे वो. ये रे.
ह्या दिवसा ट्रिपचा असा मोठा घटना झालेली आहे. माझ्या हातून ते आपलं माउंट माउंट तुटलेलं आहे.
दुःखद.
तर आमचे तन्मय शेठ खूप रागवलेलं आहे माझ्यावर.
होय.
पण मी विचारायचं होतं ते चुकलो, मी न विचारता ते उचललो, ते पाऊल तिथं उचललो आणि तुटून गेलं ते माझ्या हातून.
नको तिथं ताकद लाव, नको तिथं नागेशांना ताकद लावलेला आहे.
नाही तिथे ताकद दाखवलो, ताकद नव्हती ती, प्रयत्न होता माझा ते.
हा.
भारी रोड, भारी एक नंबर रोड आहे. म्हणजे सीन वगैरे आहे, ग्रीनरी पण आहे भरपूर, मस्त आहे. फक्त पाऊस पाहिजे थोडं थोडं. आता मला पाऊस दिसला होता स्क्रीनवरती, पाऊस आला होता, पण तेवढं नाहीये, यायला पाहिजे पाऊस यार. बाईक वरती यावं लागेल परत, वाटायला लागलं. मी रस्ता दाखवतो, रस्ता बघून घ्या तुम्ही.
विकास कुठं? विकास विकास कुठं चल.
अजूनही पावसाचे काही चिन्ह नाही आहेत. वाजलेत अकरा.
चला
आम्ही साडेसात पावणे आठला निघालो होतो. अजूनही पाऊस नाहीये. आत्ता थोडेसे थेंब पडले होते, वाटलं होतं की पाऊस येईल, पण अजूनही नाहीये.
ओम शंभू.
जो ज्या तलावावरती आपण मगाशी थांबलो होतो ना, त्याच्या आपण आता थोडं या साईडला आलो आणि या इथे थोडासा व्ह्यू आहे, डोंगर आहे थोडासा आणि खाली पाणी आहे. तेच तेच तलाव जे ज्या नदीचं पाणी ज्या तलावाला जात असेल तर त्या साईडला मी दाखवतो.
अरे अरे तो काय काय
पाऊस पडला ना, हे असं पूर्ण हे खाली डोंगर आहे ना, ह्या डोंगरावरून असं वाहत पाणी हे इथून येणार आहे.
ए वो नहीं जा रहा भाई, ये संडास कैसा है?
पण आता पाऊसच नाहीये, पाणीच नाहीये.
हाँ? पेट में कहना है तो
टायमिंग चुकलंय आपलं. पाऊस येईल वाटलं होतं पण पाऊस नाही आला.
इधर है मच्छी.
हे इथे समोर हे काय लघवी केल्यावर पाणी आलेलं तिथं.
ये देखिए, ये भी बारिश में बहता रहेगा शायद.
यही है वो बड़ा वाला वाटरफॉल है,
यही है क्या?
हाँ, ये
यही है वो. दिख रहा नहीं क्या? देख उधर लोग बंदे रुके हैं.
हाँ, उस पे ही पानी ऊपर आता रहेगा.
अ तिथं थांब बघ, ते वॉटरफॉल दिसतंय बघ तिथं.
वॉटरफॉल ते मेन, पण पाणीच दिसत नाही. काय
काय करायचं आता? थांबावं लागेल.
लावायची का गाडी?
चला आलो बाई, जाऊया
चला चला, जाऊया.
काय लावायची गाडी?
हम्म, लाव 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 गाडी लाव
जाऊया ना भाऊ,
विकास
चला ना.
गाडी लाव.
जाऊया. चला दादा.
पाऊसच नाहीये, खूप कमी पाणी. स्वतः मी खांडीमधल्या सगळ्यात शेवटच्या वेंदेवाडीच्या वॉटरफॉलला आलो. थोडंसं पाणी व्हायला लागले, जाऊन बघूयात आपण. हा असा इथे एक झरणा वाहतोय, तर ते झऱ्याचं पाणी जिकडून यायला लागले त्या साईडला आपण वाट शोधत जाऊयात. समोर गाव आहे, गावातून पण डिरेक्टली चांगला रस्ता आहे, पण गावामध्ये जाण्यापेक्षा थोडं तरी ट्रिपमध्ये मजा यावी म्हणून जे झऱ्याचं पाणी वाहतंय त्या वाहत्या पाण्याच्या दिशेने आम्ही इथे जे मध्ये धबधबे आहेत त्या धबधबे बघायला जाणार आहे. चला जाऊयात. क्या देख रहे हो?
मासे
झिंगा मच्छी, अरे तीन चार ये देख, मच्छी तीन चार तरह की है.
इधर झिंगा क्यों रहेगा? कुछ है हाथ में खाने का रख के ऐसा हाथ नीचे डाल दे.
बिस्किट है अपने पास.
वो हाथ के डेड स्किन खाते हो, हाथ के डेड स्किन खाते हो.
हम्म बिस्किट खाना,
कितना क्रिस्टल क्लियर है पानी, बहता पानी है इसलिए इतना क्लियर है.
हम्म
बिस्किट देऊ का?
दे दे, एक छोटा टुकड़ा था.
अरे
आएगा पानी आए बाद.
तर आपल्या या फेल झालेल्या नियोजनाला आपण थोडा ॲडव्हेंचरमध्ये कन्वर्ट करू. आत्ता खरं मजा येणार आहे, कारण की इतक्या वेळ आपण ट्रॅव्हलच करत होतो, पाणी कुठं सापडलं नाही, कुठलाच धबधबा प्रॉपर चालू नाही आहे, सगळीकडे थोडं थोडं पाणी आहे. आपण शेवटच्या धबधब्याला येऊन थांबलोय आणि थोडंसं पाणी दिसायला लागलंय. तर आपण याला थोडं ॲडव्हेंचरमध्ये कन्वर्ट करायचा ट्राय करू, कारण की जो धबधब्याचा मेन रस्ता आहे त्या रस्त्याला न जाता आपण जिथं वाहतं पाणी आहे, आम्हाला एक झरा दिसलाय, त्या वाहत्या पाण्यामधून आपण चालत जायचं ट्राय करू, वाट शोधूयात आणि त्या तिथपर्यंत जायचा प्रयत्न करू. बघूयात कुठपर्यंत जाऊ शकतो. मी तुम्हाला लोकेशन दाखवतो. लोकेशन खूप सुंदर आहे, फक्त पावसाची आणि पाण्याची कमी आहे. पाऊस असला तर नाही काय वाटलं असतं. आत जायचं आपल्याला इथून आत. खूप छोटा रस्ता आहे, असं पूर्ण झाडी झाडी आहे आणि असं एकदम लहान रस्ता आहे. क्या रे, क्या हुआ?
मोबाइल
मोबाईल है?
मोबाईल मिळाला का तुला?
बहुत
कवर है की मोबाईल है?
एक दो महीने पहले गिरा रहेगा किसी.
दिखा, मस्त है.
सही स्वप्नील नाही येत उद्या भाई घेऊन जावं लागते भाई.
नॅचरल जकूजी.
ये भाई
पंकज, काय करावं लागतं?
ओ भाई साहब, क्या मस्त दिख रहा है.
उसमें नहाना पड़ता भाई आते टाइम.
<laughs> नहाने वाला है,
जायचं
नहाएंगे, आते टाइम नहाएंगे उसमें.
जा, जाते टाइम नहाएंगे.
आंघोळ करूनच जायचं.
नॅचरल जकूजी लेने का है, नॅचरल. किती सुंदर आहे हे. म्हणजे रिसॉर्टमध्ये जाऊन जकूजी वगैरे घेऊन आपण तिथे एन्जॉयमेंट करतो. हे बघा, निसर्गाचं दिलेलं असं डबकं पाणी साचलंय, वाहतं पाणी आहे. असं एक जण दोन जण बसतील एवढं असं छान डबकं आहे, एवढं सुंदर आहे ना.
आता मला कसलं टेन्शन नाही. अभी बोल. मेरा पुत्र.
अरे नीचे जा.
असं तुला जिथं पाय असं रुततंय वाटतंय ना त्याच ठिकाणी पाय ठेवायचं. दगडांवरती तर कधीच पाय ठेवायचं नाही. तो असं प्लेन दगडावरती पाय ठेवला की पाय घसरणार. जिथं पाय रुततंय तिथंच पाय ठेवायचा फक्त. अरे कसला मोठा खेकडा आहे पूर्ण आहे तिथं आहे असला एवढा असा हात हातात बसेल एवढा आहे.
कुठं आहे बे? अरे पकड की.
अरे आतमध्ये गेला दगडांमध्ये.
ए.
अरे पकडायला पाहिजे होता. अरे एवढा मोठा होता माहिती आहे का? ये ये नाजुका पंकज उदास. ए अरे इथून पाण्यात चालावं लागेल की रे.
अरे खरंच की रे, पडतो मी पाण्यात.
नाही पडत त्या त्या तिकडच्या दगडावर हे कर की. अबे असं डायरेक्ट उडी मारू नको भाऊ. चल आता फक्त व्ह्यूचा मजा घ्या, व्ह्यूचा. मलाही थोडं सांभाळून चालावं लागेल, कारण की शूट करत करत चालायचं थोडंसं अवघड चाललंय. कारण की आमच्या एका या काय म्हणावं आता या माणसाला, या माणसामुळं ना माझा ट्रायपॉड तुटला, माझं माउंटच तुटलंय ट्रायपॉडचं, म्हणून मला हाताने शूट करावं लागायला लागले. असं चाल ना पंकज, इकडून चल, पाण्यातच जा. असं चल जिथून तुला सगळे दगड आहेत.
तन्या गाडी.
थांब.
होय तन्या, काय वाटतं तुला, वेळ महत्वाची आहे का नाही?
हा अरे वेळ तर लय महत्वाची आहे. ते म्हणतो ना आपण, आता सध्या I P L चालू आहे, आपण म्हणतो ना की वेळ चांगली असेल ना, आपण जिकडं बॅट फिरवल तिथं बॉलचा टप्पा पडतो. पण वेळ खराब असेल ना, तू चांगली जरी शॉट मारलास ना, कट लागून तो विकेटच पडणार आहे. आता तसंच निसर्गाचं झालंय, आपली थोडी वेळ चुकली, पाऊस येल्या अपेक्षाने आपण आलो पण पाऊस आला नाही. पण वेळ चुकली म्हणून असं नाही की ती वेळ परत येणार नाहीये, वेळ परत येणार आहे आणि नक्की येणार आहे. तेव्हाच हेच सौंदर्य तुम्हाला बघायला भेटेल आणि हेच आहे निसर्ग सौंदर्य, जे जर तुम्हाला दमून चालणार नाहीये, थकून चालणार नाहीये, निराश होऊन चालणार नाहीये, तुम्हाला परत यावं लागेल आणि या निसर्गाचा आनंद घ्यावा लागेल. आता आल्यावर नाही तर एक गोष्ट बघायला भेटली, म्हणजे आतापर्यंत आल्यानंतर सगळं निसर्ग होताच. या इथं थोडेसे जे मोठे दगड होते ना, तर ते सुरंग लावून तोडायचं काम चालू आहे बहुतेक, माहित नाही का बरं. म्हणजे एवढे सगळे अं, डोंगर वगैरे झाले असतील पोखरून, आता इथं आलेत पोखरायला. इथं बघा, हे असं सुरंग लावून हे करायला लागले हे ना उधर, त्याच्या हातामध्ये वायर आहे. या इथे असं सुरंग लावलेत, या इथं तुम्हाला होल दिसत असेल, या इथं इथं होल आहे, सुरंग लावून ते फोडायला लागलेत सगळे दगड. काय माहिती आता थोड्या दिवसांनी ते हेही बघायला भेटेल की नाही.
बघा की, हे असं दगड होते सगळे आणि असं दगड फोडून काय करतायत काय माहिती. निसर्गाची विल्हेवाट लावा लागलेत पूर्ण.
हे जे दगड फोडलेत ना, हे दगड तुझ्या घराच्या बांधकामासाठी आलेत आणि तू काय सांगायला लागला निसर्ग प्रेमी म्हण हे?
हे कट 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 कट.
हे कायच नाही रे. हो का ना, थोडं पाणी पाहिजे होतं भाऊ,
हा ना.
लय भारी झालं असतं. की बघ की कसं काय.
पाणी तर नाही रे, पाऊस पडेल वाटलं होतं आज, पण पाऊस येत नाही.
हा. नाही, गरम व्हायला बरं का, चान्सेस आहेत, पण निसर्ग
अरे पण सारखं येऊ हे काय ऊन पडायला लागले, सावली पडायला लागली.
हा, त्यामुळं काय सांगू शकत नाही आणि निसर्गाच्या पुढे जाऊ पण शकत नाही.
निसर्गाच्या पुढं कोणाचं काय चाललंय का कधी?
हा.
हा,
इसका मुंह धोते टाइम काढ.
वर सुट्ट्या डिप्रेशन दूर करायला, टेन्शन मधून बाहेर आला, मी इकडं आलो. ते ह्यानी येऊन अजून टेन्शन झालं, अजून डिप्रेशन मध्ये मी चाललो. इथं आलो कशाला मी?
आता तिथं थोडी विश्रांती घेतली. आता आपण अजून थोडं पुढे चाललोय डोंगराच्या साईडला. जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊयात, रस्ता दिसतोय तोपर्यंत. कारण की जेवढं पुढे जाईल तेवढं धबधब्याचं पाणी, पडणारं पाणी आपल्याला दिसणार आहे पुढं. तसं पुढे जाऊयात आपण. धबधब्याच्या जवळ आलोय आपण. हा खूप मोठा धबधबा आहे ऍक्च्युली, पण पाणी नसल्यामुळे आणि पाऊस नसल्यामुळे खूप कमी पाणी आहे, थेंबभरच पाणी आहे. वर ढगाला लागे ना कळ आणि पाणी खरंच थेंब थेंब गळ, अशी अवस्था आमची झाली आहे. दाखवतो मी तुम्हाला.
पानी सूख गया, तुम्हारे जैसे पापी आए, पानी वापस गए. कुठे कितने साल पहिले म्हणते आया पानी गया वापस. पाणी आता नहीं भाई, इधर पाणी आहे ना, अपने को बैठने को जगह ही नहीं दिख रही. खरंच अवघड झालंय, म्हणजे सिरियसली बघायला झालं.
तो तस्कर उसके बारे में बात किया था उसने, तो उसको <laughs> शो था. नहीं भाई, वो एक अ, कोणता ते मोरे.
पत्थर निकाल भाई, बड़ा हो गया.
अभी बस गिरेगा, अभी बारिश, अभी अभी गिरा भी नहीं है. ऐसा गिर के कुछ फायदा नहीं बाबा.
भावांनो, पाणी असू दे नसू दे, हिरवळ असू दे नसू दे, पाऊस असू दे नसू दे, पण जेव्हा चार मित्र बाहेर पडतात ना, तेव्हा याची कशाची गरज पडत नाही. माणूस रिलॅक्स होतो, पूर्ण आठवडाभराचा शीण निघून जातो. पण तरी पाऊस पाहिजे होता.
ये किधर गया रे पानी?
ये ऐसे दलिंदर लोग आते, पानी वापस चला जाता.
<laughs> बारिश ही नहीं हो रही है.
बहुत ही आ रहा है, सब बहुत ही आ रहा है.
तर डेस्टिनेशन खूप छान आहे, ठिकाण खूप छान आहे, मस्तच आहे. अं, फक्त थोडा पाऊस हवा होता, जो पावसाची कमतरता आम्हाला भासली, कारण की वाटलं सकाळपासून पाऊस पडेल, पण पाऊस काय पडला नाही. अं, जे आपण नेटवरती रील्स मध्ये बघितलं होतं की most scenic view in Pune, तर ऍक्च्युली तसं आहे बरं का. कारण की येतानाचा जो रस्ता होता, जे आजूबाजूचा परिसर होता, जे निसर्ग होता, तो तसाच आहे. ग्रीनरी अजून आहे, कारण की मागच्या आठ दिवसामध्ये पाऊस पडून गेलाय. सो ऍक्च्युली तसं होतं, खूप छान होतं. ठिकाण पण तेवढं सुंदर आहे, धबधबा खूप मोठा आहे, पण पाऊस नसल्यामुळे मागच्या दोन दिवसामध्ये पाणी थोडंसं कमी आहे. मे बी पाऊस जर असला असता तर आम्ही या ठिकाणी पोहोचू शकलो नसतो, कारण की जो रस्ता मी तुम्हाला येताना दाखवला तो पूर्ण पाण्याच्या वाहत्या प्रवाहाचा रस्ता आहे. तर त्या रस्त्याने जर पाणी असलं असतं तर आपण इथपर्यंत आ- येऊच शकलो नसतो. मे बी आपण पाऊस पडल्यानंतर परत एकदा इथं येऊयात, पण सध्यासाठी तरी पाणी नसल्यामुळे हे ठिकाण ना थोडंसं काय म्हणता येईल, अं, निराशाजनक मला वाटलं. तर मजा तर शेवटी यायला लागली आहे, आनंद तर भेटणारच आहे. कारण की जे आमच्या मनशांतीसाठी हवं होतं की घराच्या बाहेर पडायचं आणि निसर्गामध्ये फिरायचं, एक नवीन ठिकाण शोधायचं, तर ते आम्ही केलेलं आहे आणि ती मनाची शांती घेऊन आम्ही परत जाणार आहे. शेवटी म्हणतात ना की सफर खूबसूरत है मंजिल से भी, तसंच काहीसं आहे. रस्ता खूप छान आहे इथपर्यंत येण्याचा. तर परत निसर्ग जेव्हा पाऊस पडेल आणि मान्सून ऍक्च्युअल मध्ये सुरू होईल त्यावेळेस हे ठिकाण खरंच बघण्यासारखं असेल. आपण तेव्हाही परत एकदा भेट देऊयात. तोपर्यंत आपण इथंच थांबूयात. तोपर्यंत आम्ही तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.